मंडळी, चला CookwithHarshaमध्ये आज आपण बनवूया चटपटीत आणि खस्ता अशा कोथिंबीरच्या पुऱ्या. उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर जास्तीत जास्त आपल्या आहारामध्ये घ्यावा, कारण ते शरीराला थंडावा देतो. तर आज आपण बनवूया मस्त चटपटीत अशा कोथिंबीरच्या पुऱ्या, ज्या खूप खस्ता होतात, खूप वेळपर्यंत अशा फुगूनच राहतात आणि शिळ्या झाल्या तरीही मस्त लागतात. तर मग चला सुरू करूया. तर ह्या पुऱ्या बनवण्यासाठी सर्वात आधी एका परातमध्ये 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं बेसन घालायचं. बेसनमुळे पुरीची चव छान येते. सोबतच 1/4 कप एवढा बारीकवाला रवा घालायचा. रवा घातल्यामुळे पुऱ्या छान खस्ता होतात आणि मस्त खूप वेळपर्यंत फुगून राहतात. 1.5 टीस्पून लाल तिखट, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, थोडे जिरं घातलंय, म्हणजे 1 टीस्पून जिरं घातलंय खडंवालं, 1 टीस्पून ओवा घालायचा, हातावर क्रश करून घालायचा जेणेकरून जास्त टेस्ट एनहान्स होईल. 2 चम्मच तीळ घातले आहे, 1 चम्मच भाजलेलं जिऱ्याचं पूड, 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच साखर घातली आहे आणि 1 टीस्पून इथे मी टोमॅटो पावडर घालत आहे. याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तुम्ही स्किप केलं तरीही चालेल. अर्धा चम्मच हिंग घातला आणि आता या पुरीचा हिरो इन्ग्रेडियंट्स आहे कोथिंबीर. भरपूर असा कोथिंबीर घालायचा आहे. एक जोडी मी पूर्ण धुवून घेतली, बारीक चिरून घेतली आणि तो कोथिंबीर घातला आहे. पुरे जास्त खस्ता होण्यासाठी इथे मी 2 टेबलस्पून एवढं तूप घालत आहे. शक्यतो ह्या पुऱ्या बनवताना मोहन घालण्यासाठी तूपच घालायचं. तुपामुळे पुऱ्या जास्त खस्ता होतात आणि खूप वेळपर्यंत मस्त टम्म फुगून लागतात आणि चविष्टही लागतात. तूप मस्त या पिठाला चोळून घ्यायचं. अशा प्रकारे मुठीमध्ये घेऊन घेऊन तूप या पिठामध्ये चोळून घेतलं की पुऱ्या मस्त जास्त खस्ता होतील. तर तूप लावून घेतलंय पिठाला. आता थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असं कणिक मळून घ्यायचं आहे. तर पुरीसाठी जसं आपण नॉर्मल पुरीसाठी कणिक मळतो घट्ट, बिलकुल त्याच प्रकारे कणिक मळायचं आहे. जेवढं कणिक घट्ट राहील तेवढ्या पुऱ्या चांगल्या होतील. तर बघा, अशा प्रकारे घट्ट असं कणिक मी मळून घेतलेलं आहे. तुम्ही कोथिंबीरचे धपाटे करत असाल, थालीपीठं करत असाल, पण पुऱ्या नक्कीच केल्या नसेल तर एकदा तरी ह्या पुऱ्या करून बघा. कणिक मळून झालं की वरून त्यावर थोडं तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून एकदा परत कणिक थोडं मळून घ्यायचं. तेल लावून मळून घेतलं की आता यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटासाठी याला रेस्ट द्यायचा. रेस्ट दिल्यामुळे यामधला रवा छान फुलतो आणि पुऱ्या मस्त खस्ता होतात. तर 10 मिनिटं झालेले आहेत. कणिक परत एकदा थोडं मळून सॉफ्ट करून घ्यायचं. तसं तर सॉफ्टच झालेलं आहे, कारण आपण तेल लावून ठेवलं होतं, तरीसुद्धा थोडंसं मळून घ्यायचं. आणि पुऱ्या करण्यासाठी आता छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्ही एका साईडला पुरे करू शकता, दुसऱ्या साईडला तळू शकता किंवा असे गोळे करून ठेवा, पुऱ्या करून ठेवा आणि नंतर तळा, तसंही चालेल. तर छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. पुरी लाटताना पोळपाटवर तेल लावायचं, गोळ्यावर तेल लावायचं. पीठ घेऊन बिलकुलही कोणतीही पुरी कधीच तळायची नाही.
पीठ लावून जर पुरी लाटली तर तेलामध्ये पूर्ण पीठ पीठ होतं आणि तेल घाण होतं, म्हणून तेल लावूनच पुरी लाटायची. तर अशा प्रकारे इथे पुरी लाटून घेतलेली आहे आणि तुम्ही हिची थिकनेस बघू शकता, नॉर्मल पुरी असते तशीच पुरी लाटलेली आहे. सगळ्या पुऱ्या मी लाटून घेतल्यात आणि आता पुरी तळण्यासाठी तेलाचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. मीडियम हाय फ्लेमवर तेल तापून घ्यायचं, थोडा गोळा टाकून बघायचा, तेलामध्ये वर आलं तरच पुरी सोडायची. पुरी जेव्हा तेलामध्ये सोडतो तेव्हा तेलाचं टेम्परेचर हाय असायला पाहिजे. हाय फ्लेमवर पुरी तेलामध्ये सोडायची. नंतर मग अशी फुगली, त्यावर झाऱ्याने तेल सोडलं की पुरी छान फुगते आणि पुरी फुगली की मग दुसऱ्या साईडला शेकताना किंवा तळताना लो टू मीडियम फ्लेमवर तळायची, थोडीशी क्रिस्पी आणि कलर चेंज होईपर्यंत. मग अशा प्रकारे कोथिंबीरची ही खुसखुशीत पुरी तयार झाली आहे आणि अशाच मी सगळ्या पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. तर पुरी तेलामध्ये तळताना ना असं झाऱ्याने त्यावर तेल सोडायचं, म्हणजे पुरी मस्त टम्म फुगते. बघा इथे मस्त फुगलेली आहे. कोथिंबीरच्या ह्या पुऱ्या माझ्या तयार झालेल्या आहेत. एकदम खस्ता होतात ह्या पुऱ्या, खूप वेळपर्यंत अशा फुगलेल्याच राहतात, खाताना तर खूपच मजा येते. तुम्हाला ही पुरी दाखवते, बघा किती मस्त फुगलेली आहे आणि तोडूनही दाखवते. तोडलं की अशी एकदम मस्त खस्ता होते, असं वाटतंय आपण की समोसाचं जे वरचं कवर असतं किंवा कचोरीसारखं ह्याची टेस्ट लागते. आज मी या पुरीला मस्त थंडगार दह्यासोबत, गोड दह्यासोबत सर्व केलेलं आहे. खूप मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्ही सुद्धा ह्या कोथिंबीरच्या पुऱ्या गोड दह्यासोबत खाऊन बघा, खूपच छान लागते. आणि ह्या पुऱ्यांना 4 ते 5 दिवस टिकतात, म्हणून प्रवासामध्येही नेऊ शकता. तर नक्की करून बघा एकदा ह्या कोथिंबीरच्या मस्त खुसखुशीत अशा पुऱ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.